नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही, ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षक, अशात माध्यमामधून विशेष करून बीड जिल्ह्यासंदर्भात आका हा एक शब्द मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या नेत्यांच्या चर्चेतून, बोलण्यातून, भाषणातून येत आहे. आका म्हणजे कुठल्या तरी अवैध धंदे सांभाळणारा, ते करून घेणारा किंवा अवैध स्वरूपात असं काही गैरकृत्य करणाऱ्या बॉस म्हणजे आका, असं एक त्याचा अर्थ काढला जात आहे. Latur हा बीडच्या शेजारचा जिल्हा आहे आणि असं वाटतंय की या जिल्ह्यामध्ये देखील आका कोणीतरी आहे आणि तो सर्व काही अवैध स्वरूपाचे बांधकामे आणि बांधकाम क्षेत्रामध्ये तो कार्यरत आहे. त्याच्या आशीर्वादाने शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध स्वरूपात बांधकामे होत आहेत, ज्यातून अशी काहीतरी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. शिवाय नागरिकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. Latur महानगरपालिका, या महापालिकेमध्ये हजारो मालमत्ता आहेत आणि अनेकदा या शहरामध्ये एखादा नागरिक, एखादा व्यक्ती बांधकाम करायचा म्हटला तर इथे या बांधकाम परवान्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतात. शहरामध्ये अनेक बिल्डर्स आहेत, हे मोठ्या प्रमाणात बांधकामासाठी मदत करतात आणि एक अशी एक पद्धत या महापालिका क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे की हा बांधकाम परवाना नगररचना विभाग सरळ सरळ न देता एखाद्या RTOच्या कार्यालयामध्ये ज्या पद्धतीनं एजंट असतात तशा पद्धतीनं इंजिनियर असतील किंवा खाजगी व्यक्ती असेल, असे कोणीतरी मध्यस्थी करतो आणि बांधकामाच्या संदर्भातील कागदपत्र, नकाशा महापालिकेत सादर करतो. अशा वेळी एखादा प्रॉपर्टी धारक स्वतःहून वैयक्तिक स्वरूपात तिथं गेला तर त्याला बांधकाम परवान्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतात. त्याला वारंवार नियम दाखवले जातात, जेणेकरून हा माणूस त्या कार्यालयात जाऊन जाऊन थकून जातो आणि अशा चकरा मारण्यापेक्षा एखादा दलाल नेमला किंवा एजंट नेमला आणि त्यांच्याकडनं काम करून घेतलं तर असे बांधकाम परवाने हे अक्षरशः घरी नेऊन दिले जातात, अशा स्वरूपाचं वातावरण आहे.
Latur या शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैध बांधकामं चालू आहेत की त्याची सीमाच नाही. सुमारे 90%पेक्षा अधिक स्वरूपाची ही बांधकामे आहेत आणि जे काही बांधकामे परवाना काढून चालू केलेले असतात तो देखील बांधकाम परवाने हे फक्त कागदावर असतात. परवानगी घेण्यापर्यंत याचे नकाशे दाखवले जातात आणि प्रत्यक्ष बांधकाम मात्र आपल्या सोयीनुसार केलं जात आहे. या शहरामध्ये रो हाऊसेसोबत मोठ्या प्रमाणात व्यापारी संकुल आहेत किंवा अपार्टमेंट आहेत, याचंही बांधकाम केलं जात आहे. बिल्डर मोठ्या अभिमानानं सांगतात की आम्ही या शहरामध्ये रोजगार निर्मिती करतो, आम्ही घरे नागरिकांना बांधून देतो, पण यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे. जे प्लॅननुसार परवानगीसाठी अर्ज दिलेला असतो त्यानुसार बांधकाम अजिबातच होत नाही आणि महापालिका देखील एखाद्या बिल्डरला किंवा एखाद्या मालमत्ता धारकाला परवानगी दिलेली असेल तर त्याचे दिलेल्या परवानगीनुसार बांधकाम होतंय की नाही हे अजिबात पाहत नाहीत. फक्त परवाना देणं एवढंच त्यांचं काम आहे. पण तुम्ही पहा, या Latur शहरामध्ये अनेक इमारती अशा आहेत आत्ता हे बांधकाम चालू असलेल्या की एक साधारणतः 3000 स्क्वेअर फीटाचा, 2500 स्क्वेअर फीटाचा प्लॉट असेल तर त्यावर 8-8 मजली इमारतीचं बांधकाम चालू आहे. आता 8 मजली बांधकाम ते एखाद्या रुग्णालयाचं किंवा व्यापारी संकुल म्हणून जर होणार असेल तर किमान त्या 8 मजल्यासाठी 2-3 मजले तरी पार्किंगसाठी ठेवावे लागतात, असा नियम आहे की लिगली तो योग्य आहे. पण तसं न होता अगदी गटारीला खेटून पूर्ण जेवढी जागा आहे इंच इंच लढावी त्याप्रमाणे त्या ठिकाणी बांधकाम केलं जातं आणि हे अवैध बांधकाम डोळ्यादेखत शहरात उभारलं जात आहे. अशा स्वरूपाचं फ्लॅट सिस्टममध्ये देखील आहे. आता कधी काळी आपल्या Latur शहरामध्ये 7 मजली नावाची एक जिल्हा बँकेची इमारत उभी राहिली. ती अत्यंत नियमानुसार आणि काटेकोर पद्धतीने उभारलेली ती त्या काळची इमारत आहे. त्या इमारतीच्या भोवताली अग्निशामक दलाची गाडी फिरू शकते किंवा एखादी आपत्ती घडल्यानंतर मदतीला येणारे वाहनं देखील त्या ठिकाणी चारी बाजूने फिरू शकतात, अशा स्वरूपाची ती जागा आहे. त्या बँकेचं किंवा त्या बँकेत येणारं एकही वाहन हे रस्त्यावर लागलेलं दिसून येत नाही. पण आपण पहा, या Latur शहरामध्ये असे काही हॉस्पिटल आहेत, अशा काही इमारती आहेत, असे काही मॉल आहेत की त्यांनी पार्किंग म्हणून मंजुरीसाठी जागा दाखवली निश्चित खरी आहे आणि त्यानुसार त्यांना परवाना दिला, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी दुकाने आहेत. अनेक ठिकाणचं तर असं उदाहरण आहे की एखाद्या रुग्णालयात पार्किंगसाठी जागा दाखवलेली आहे, पण त्यात अतिदक्षता विभाग आहे, त्या ठिकाणी औषधी दुकाने आहेत, त्यांच्या शेजारी मोठे 5-5 6-6 मजली इमारतीचं बांधकाम चालू आहे, ते अगदी गटारीला खेटून त्याचे पिलर आहेत आणि या सबंध गोष्टीकडे कोणीही लक्ष देत नाही. प्रशासनातला जो क्षेत्रीय अधिकारी असतो तो लक्ष देत नाही, SI लक्ष देत नाही किंवा संबंधित विभागातला इंजिनियर लक्ष देत नाही, त्यावरचा उपायुक्त लक्ष देत नाही, त्यानंतरचं आयुक्त देखील लक्ष देत नाही. आणि अशा स्वरूपाचे मोठ्या प्रमाणात बांधकामं चालू असल्यामुळे शहरात अक्षरशः मोठा आणि गंभीर गंभीर असा प्रश्न निर्माण झाला आहे. आता राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या समोरच्या बाजूची तुम्ही स्थिती बघितला तर तो पूर्णपणे कमर्शियल झोन आहे. त्या ठिकाणी प्रत्येकाने बांधकाम परवाना काढला आणि त्याने तळमजल्यात किंवा ग्राउंडला पार्किंगची सोय अशी दाखवली, पण एकाही मालमत्ता धारकाचं तिथं पार्किंग दाखवलंय त्या ठिकाणी पार्किंग नाही, त्या ठिकाणी पूर्णपणे वेगवेगळ्या पद्धतीचे दुकानं थाटलेली आहेत. मग त्या दुकानाकडे येणारे जे वाहनधारक आहेत ते पूर्णपणे रस्त्यावर आपली वाहने उभे करतात आणि पूर्ण तो जो काही रस्ता आहे त्या रस्त्याची अक्षरशः पायवाट झालेली आहे. आम्ही शहरात वेगवेगळ्या भागात होत असलेले बांधकामं आणि झालेली बांधकामं याची पाहणी केली तर असे काही नव्यानं अशाच झालेले बांधकामं आहेत की त्यांच्या समोरून मोठं वाहन देखील जाऊ शकत नाही, तरी त्या ठिकाणी व्यापारी संकुल बांधावं अशा पद्धतीने बांधकाम करण्यात आलेले आहेत. अशा बांधकामाकडं महापालिका दुर्लक्ष का करते? या बांधकामाकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्याकडे लोकप्रतिनिधी विशेष करून आमदार हे का दुर्लक्ष करतात, हाही एक मोठा प्रश्न आहे. अशा अधिकाऱ्यांना अर्थात अशा आकांना कोणीतरी या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये किंवा पालिकेमध्ये आणलेलं असतं किंवा त्यांचे वेगवेगळ्या स्तरावरचे वेगवेगळे आका जे असतात त्यांना इथं आणून बसवलेलं आहे आणि त्यांना कोणीतरी सांभाळणारं आहे. अक्षरशः या महापालिकेमध्ये अनेक जण आले आणि ते निघून गेल्यानंतर अशी चर्चा केली जाते की यांनी या Latur ला प्रचंड प्रमाणात लुटलं आहे. पण ही फसवणूक थांबवण्यासाठी आपले लोकप्रतिनिधी का लक्ष देत नाहीत? हे छोट्या छोट्या आकांना सांभाळणारे असे कोण आका आहेत असा एक प्रश्न निर्माण होत आहे. एक काळ होता या Latur शहरामध्ये एक तरुणाई होती की जी तरुणाई शहरात किंवा आपल्या समाजामध्ये विचित्र असं काही घडत असताना आवाज उठवायची. काही NGOs होत्या, त्या असं काही चुकीचं होत असेल तर आवाज उठवायच्या. काही पक्षातील नेते होते ते आवाज उठवायचे. पण आज स्थिती अशी निर्माण झाली आहे, सगळ्यांनी मिळून असे अवैध धंदे करावेत आणि अवैध धंद्यासाठी एकमेकाचा हात पकडून एकमेकाला सहकार्य करायचं आणि सगळ्या अवैध स्वरूपात इमारती उभा करायच्या, अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कुठेच या शहरामध्ये, जुनं Latur शहर असेल त्या ठिकाणी ठीक आहे, गावभाग किंवा पूर्वीचं जुनं गाव होतं, पण जेवढं गाव हे शहर विस्तारित जाईल, वेगवेगळे बांधकामं ज्या पद्धतीने होत आहेत त्या प्रत्येक ठिकाणी बांधकाम नियमाची अक्षरशः पायमल्ली केली जात आहे. कधीच ते बांधकाम परवाना दिल्यानंतर जोत्यापर्यंतच्या स्थितीची कोणी पाहणी करत नाही, प्लिंथ लेवलच्या स्थितीची पाहणी करत नाही आणि तिथं कोणी जाणारही नाही. एकदा बांधकाम परवाना देणं एवढंच त्यांचं संपलं असं आहे. पण परवानगी दिल्याप्रमाणे बांधकाम झालंय की नाही हे बघण्याची जबाबदारी महापालिकेची आहे. आपण पाहतो मुंबईमध्ये नारायण राणे यांचं 6व्या 7व्या मजल्यावर कुठेतरी काही भिंती किंवा खिडक्या विनापरवाना बांधल्या होत्या अशी एक बातमी होती आणि न्यायालयानं देखील आदेश दिला आणि तेथील प्रशासनानं देखील तेवढं बेकायदा बांधकाम पाडून टाकलेलं आहे. पण आपल्याकडे Latur शहरामध्ये अख्ख्या इमारती बेसमेंटपासनं 7-7, 8-8 मजल्यापर्यंतच्या पूर्णपणे बेकायदा होतात. त्यांना व्हेंटिलेशन नसतंय. नकाशामध्ये ज्या पद्धतीनं हॉल आहे, किचन आहे, त्याचं व्हेंटिलेशन आहे, भोवतालचं जे साईड मार्जिन जे सोडायला पाहिजे त्याचे नियम कुठंच पाळले जात नाहीत. असे काही या शहरामध्ये फ्लॅट सिस्टम आहेत की त्याचा त्रास ह्या शेजाऱ्यांना देखील होतो. अक्षरशः त्यांच्या शेजारी किंवा त्यांच्या आजूबाजूला 1-1.5 फूट जागाच बांधलेली आहे आणि यांचं 7-7, 8-8 मजली फ्लॅट सिस्टम बांधून झालेलं आहे. संबंधित व्यक्ती या न्यायालयात जातात किंवा एखाद्या नगरसेवकाकडे जातात, अधिकाऱ्याकडे जातात, पण त्यांचं काही होत नाही. हे असं का होतंय? तर या सर्व अवैध गोष्टींना सांभाळणारा कोणीतरी या शहरात आका आहे, त्यामुळंच असं होतंय असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. सोबतच तुम्ही या शहरात पहा, एवढे लोक 5 फुटाची 10 फुटाची जरी जागा असेल तर ते रस्त्यावर आलेले आहेत आणि फुटपाथ नावाचा प्रकार तर या शहरामध्ये व्यापारी असतील किंवा मालमत्ता धारक असतील यांनी कधीच संपवून टाकलेला आहे. या शहरामध्ये तुम्ही वाहनावर असाल तरच रस्त्यावरून चालू शकता, अन्यथा तुम्हाला पायी जर चालायचा प्रसंग आला तर तुम्हाला पायी जाण्यासाठी रस्ताच नाही. अशी किती वाईट आणि वाईट अवस्था निर्माण झालेली आहे. आणि या क्षेत्रामध्ये मोठा पैसा आहे म्हणून की काय, अनेक किरकोळ राजकारणी असतील, स्थानिक राजकारणी असतील या क्षेत्रात आहेत.
आणि अवैध स्वरूपाचे बांधकामं सांभाळायचे किंवा अवैध स्वरूपाचे बांधकामं करायचे म्हणून अनेक लोक राजकारणात येतात. अर्थात राजकारणीच अशा स्वरूपाचे बांधकाम करतात किंवा राजकारण्यांना एखादा भागीदार करून घेतला जातो आणि अशा स्वरूपाचे बांधकाम केलं जात आहे. या शहरात अवैध बांधकामातून मोठ्या प्रमाणात पैसा उभा राहत आहे आणि या पैशातून या शहरात चुकीचं काहीतरी होऊ शकतं अशी स्थिती आहे. त्या अवैध बांधकामाचा शेजाऱ्यांना त्रास होतो, ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो, एखादी महिला प्रमुख कुटुंब प्रमुख असेल तर त्यांनाही त्रास होतो, यायला जायला त्रास होतो आणि एक धोकादायक स्थितीत असे बांधकामं होतात. तरीही या अवैध स्वरूपाच्या बांधकामाकडे कोणी लक्ष देत नाही, हे दुर्दैव आहे. आपण या शहरात एक शिक्षणाचा पॅटर्न म्हणून निर्माण झालेला शहर आहे. एक आदर्श व्यक्ती किंवा शिकलेली व्यक्ती, समजदार व्यक्ती असंही या शहरात मोठ्या प्रमाणात राहतात, पण त्या प्रत्येकाचा नाविलाज आणि नाविलाज झालेला आहे. हे सगळं का होतंय? या अशा घटनेतून एखाद्याचा खून होऊ शकतो, सुपारीबाज स्थिती निर्माण होऊ शकते. ज्या पद्धतीने बीडमध्ये सुपारी देऊन एखाद्या प्रकल्प अडवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा एखाद्याची हत्या केली जाते, अक्षरशः तशी स्थिती या शहरात या अवैध बांधकामात होऊ शकते असं एक वातावरण या शहरात आहे. तेव्हा या शहरातील नागरिकांना किंवा या शहराच्या संबंधित अधिकारी यांना असं एक आव्हान आहे की त्यांनी अक्षरशः या अवैध स्वरूपाच्या बाबीवर एका टोकापर्यंत, विनाशाच्या टोकापर्यंत परिस्थिती जाण्या अगोदर हस्तक्षेप केला पाहिजे, पण तसं होत नाही. मला माझ्या या यूट्यूब चॅनेलच्या वतीने न्यायालयात देखील आव्हान करायचं आहे की न्यायालयाने स्वतःहून हस्तक्षेप करावा आणि सोमोटो अशा अवैध स्वरूपाच्या बांधकामावर नियंत्रण आणता येतंय का यासाठी प्रयत्न केला पाहिजे. अवैध स्वरूपाचे बांधकामे हे महापालिका त्यावर प्रतिबंध करतच नाही, पण यासाठी पोलीसला देखील अधिकार आहेत की अवैध स्वरूपाच्या बांधकामे जर झालेले आढळून आले तर ते गुन्हे दाखल करू शकतात. पण असं या शहरात, या जिल्ह्यात एकही उदाहरण नाही की पोलिसांनी स्वतःहून एखादा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महापालिका प्रशासन आहे, त्यावर नियंत्रण करणारे जिल्हाधिकारी अर्थात DM आहेत, जिल्हा दंडाधिकारी आहेत, तेही अशा प्रकाराकडे लक्ष देत नाहीत. मग प्रत्येक घटकानं अशा स्वरूपाच्या अवैध बांधकामावर जर दुर्लक्ष करायचं ठरवलं तर या शहराचा अक्षरशः अमिबा झाल्याशिवाय राहणार नाही. आजच आपण कुठे प्रवेश करतोय आणि कुठं निघतोय हे देखील या शहरात लक्षात येत नाही. तेव्हा या सबंध अवैध गोष्टी आहेत याला सांभाळणारे जे गल्ली पातळीवरचे आका असतील, प्रभाग पातळीवरचे आका असतील, शहर पातळीवरचे आका असतील आणि या सर्व आकांना, छोट्या छोट्या आकांना सांभाळणारा कोणीतरी आका असू शकतो आणि याला आवर घातला तरच निश्चित या शहराचं भवितव्य चांगलं आहे असं म्हणता येईल. तेव्हा न्यायालयाने किंवा जिल्हा दंडाधिकारी यांनी किंवा जिल्हा महापालिकेच्या प्रशासनाला आमचं आव्हान आहे की अशा अवैध बांधकामासंदर्भात किंवा दिल्या गेल्या परवान्यासंदर्भात ती योग्य पद्धतीने होते की नाही, ती कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे याकडे लक्ष द्यावं आणि या शहराला एक सुसंस्कृत शहर, एक चांगल्या पद्धतीचं शहर, चांगल्या पद्धतीचे रस्ते असणारं शहर अशी एक या शहराची ओळख व्हावी, ओळख निर्माण करावी, ओळख टिकवावी अशी आमची अपेक्षा आहे. नमस्कार.
Audio Jungle.